ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने संपर्क नेते अरविंदजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रमेशजी जाधव संपर्क प्रमुख साहेब यांच्या सूचनेनुसार आशिषभाऊ पांडे जिल्हा प्रमुख यांच्या आदेशाने येणाऱ्या नगर परिषद निवडणूक पुलगाव शहरातील जनतेच्या समस्या, काही नवीन पदाधिकारी नियुक्त्या तसेच संघटन बांधणी संबंधात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये पुलगाव शहरातील सर्व वार्डातील समस्या तसेच प्रत्येक वार्डात नवीन शाखा बांधणी, विभाग प्रमुख नेमणे तसेच येणाऱ्या प्रभागात आपण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कोणती तयारी करायला हवी यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख आशिषभाऊ पांडे, तालुका प्रमुख सतीशभाऊ बोरसे यांनी पक्ष संघटना कशी मजबूत करता येईल यावर मोलाचे मार्गदर्शन केले. पुलगाव शहरातील समस्याबाबत त्या कशाप्रकारे शासन दरबारी मांडता येतील हे माजी शहर प्रमुख प्रफुलभाऊ कुंभरे, सुधीरभाऊ काकडे व विद्याधरजी माथने यांनी आपले मत मांडले व येणारी नगरपालिका निवडणुकीची तयारी कशी करायची यावर शहर प्रमुख संदीपभाऊ कुचे यांनी आपले नियोजनात्मक मत मांडले. यावेळी सर्वांच्या सहमतीने प्रकाश काका मेटे यांची शहर संघटकपदी, उपशहर प्रमुखपदी सलीम हुसेन, विशाल चौधरी, वैभव डांगे व वैभव कडू यांची निवड करण्यात आली. उपशहर संघटकपदी प्रकाश कोळंबकर, सुनील रब्बेवार, मिठाईलाल गुप्ता यांची निवड करण्यात आली. तसेच अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष शेख अखिल यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच युवासेना उपजिल्हाधिकारी म्हणून नितेश मोहोड यांची निवड करण्यात आली. यावेळी आशिषभाऊ पांडे जिल्हाप्रमुख, संदीपभाऊ कुचे शहर प्रमुख, सतीश बोरसे तालुका प्रमुख, शेखर अखिल अल्पसंख्याक सेल जिल्हा अध्यक्ष, युवासेना शहर अधिकारी सर्वेश धाबेकर, माजी शहर प्रमुख प्रफुलभाऊ कुमरे, सुधीरभाऊ काकडे, विद्याधरजी माथने, निलेशभाऊ औथे, माजी तालुका संघटक नितीनभाऊ तुकई, सलीम सर, बाबारावजी पवार, साहिल कोटवटकर, यश धाबेकर, विशाल चौधरी, रविभाऊ मेंढे, सलीम हुसेन, बाला कच्छवाह, अंकुश डोंगरे, विपिन कडू, गौरव पांडे, कोमल खांडेकर, संदीपभाऊ देशमुख, निलेशभाऊ औथे, किशोरराव डफळे, यश डांगे, प्रकाश काका मेटे, अनुराग ग्वाल तसेच समस्त शिवसैनिक व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शक नरेशभाऊ ठाकूर यांनी काही कारणास्तव मीटिंगला येऊन न शकल्याने फोनवरून मार्गदर्शन केले. प्रशांत मेटे, ULAT TAPASANI news, Pulgaon.
Like, share and subscribe.